आलो आणि कलेक्टर व्हावं याच्याबद्दल निवेदन दिले ज्याच्यावर आता कलेक्टर साहेबांनी काहीतरी दखल घेतली पाहिजे आणि आमचं गाव पूर्णपणे एसनमुक्ती झाले पाहिजे दारूच नव्हे तर पानपट्टी सुद्धा आणि गुटखा मटका हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे एवढीच आमची सर्व महिलांची इच्छा आहे आत्ता याच्या पुढचं जे होईल ते मी बघतो म्हणले आणि मी गावात येऊन म्हणजे आता पोलिसवाल्यांना हे सांगून मी बरोबर करतो म्हणजे व्यसनमुक्त गाव असं करून देतो असं त्यांनी बोलतो सीमा माणिक कदम बोलते सिंगापूरती आणि हे म्हणते ते म्हणते त्यांना इथली दारू होती म्हणते त्यांना आम्ही कलेक्टर साहेबाला सांगून गेलो तर ते बोलले मी बघतो की ऑप्शन घ्यायची ते घेऊ मी बरोबर आणि तुम्ही त्याला मदत करा म्हणलं आम्हाला पोलिसवाले मदत करून झाले मग आम्ही गेलो तर तिथं बघायला तर आम्हाला पैसे बायला होईल ना पोलिसवाले घ्यायला देणे झाले तर पण ते भेणे झाले तर ते कुठं बी विचार विचारले दुकानं आहे वाटणं बी गाडी मोटरसायकल विकायची तर मग आज काय करायचं आम्ही बाया माणसायनं आणि कुकला म्हणायचं असायचं तर बंद होत नाही तुमच्यावर काय करते गावातली पुरे म्हणायचं हत नाही मग आता बंद होती का नाही आम्ही बघूत ना काय होते कलेक्टर साहेबला सांगून गेले आम्ही कशी बंद होत नाही तुम्ही ना आम्ही बघू